नमस्कार मित्रांनो, तो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर 7-8 दिवस झाले आपण सोनारपाडला गेलो नव्हतो. त्या दिवशी गेलेलो तेव्हा आपण बघितलं मित्रांनो, आपला पाखऱ्या जरा आजारी होता, तर त्याचीच आज तब्येत कशी आहे ते बघण्यासाठी आपण सोनारपाडला चाललो आहे. तर पाखऱ्याला बघता बघता आपण सोन्याला पण भेटू आणि उज्जैनला पण भेटू. तर चला मित्रांनो, थोडा पण टाइमपास न करता रेडी होतो आणि डायरेक्ट सोनारपाडला जातो आणि सोनारपाडला जाऊन भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, 8 ते 10 दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपण आलेलो आहे कोठ्यावर. बघू शकता पाखऱ्या आणि आपला सोन्या. आपण जेव्हा आलेलो त्या दिवशी तेव्हा जरा पाखऱ्याची तब्येत जरा डाऊन होती. आज बघा पाखऱ्या एकदम फिट दिसतोय, फिट. शिंगविंगांना घासलाय, लवकरच पळवणार वाटतं. आता जरा टाकाटक दिसतोय. बघा मित्रांनो, पाखऱ्या 5050 आला चोळायला सांगतोय बघा. ये रे. त्या दिवशी बघितलं ना मित्रांनो, असा लाल टाकत होता तोंडातून आणि थाप टाकत होता. आज बघा मित्रांनो, एकदम टाकाटक झालेला आपला पाखऱ्या. लगेच दवापाणी करून डॉक्टर वगैरे बोलवलेले संध्याकाळी. ज्या दिवशी आपण आलतो त्याच दिवशी संध्याकाळी लगेच डॉक्टर वगैरे आलते, दवापाणी केला आणि पाखऱ्या आता एकदम फिट झालेला मित्रांनो. बघू शकता सगळीकडून बघा, पाखऱ्या एकदम फिट आहे, फिट. ये रे पाखऱ्या. पाखऱ्या 5050. तिकडे आपला छोटा सोन्या उर्फ सुंदर घाट गाजवतो मित्रांनो. लगातार 4 ओपनच्या मैदानात गुलालाचा मानकरी, आणि गुलालाचाच मानकरी नाही तर 1 2 3 नंबर केलेले आहेत लगातार लगातार असे नंबरामध्येच आहे मित्रांनो आपला छोटा सोन्या 5050. लगातार गुलाल आणि लगातार नंबरात आहे. तिकडे तो घाट गाजवतोय आणि त्याचाच आधारस्तंभ आपला मोठा सोन्या. या पाखऱ्या गपकिरे पाखऱ्या काय चोळायला सांगतोय ए पाखरू. आपला लाडका सोन्या, मोठा सोन्या. धुतला नाही आज सोन्याला, उद्या धुतलं जाईल. 1 ते 2 दिवसाच्या विश्रांतीत लगेच धुतलं जातं दोघांना, सगळ्या बैलांना 1-2 दिवसानंतर धुतलं जातं. बघा खालती तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो ना मित्रांनो, खाली काहीतरी पाहिजे. मॅट असून पण मऊ मऊ टाकायलाच पाहिजे, तेव्हाच खाली बसतो पाहिजे. पाखऱ्या काय यो बघा, यो बघा, नुसता चोलायला सांगतोय बघा. ये ये मग ये ये इकडे चोलतो, ये ये, नुसता चोळायला सांगतोय. आता बरा झाले ना मस्त, लवकरच मैदानात दिसेल आपल्याला आपला पाखऱ्या 5050.
आणि आपला लाडका, आपली जान आणि महाराष्ट्राचा अभिमान, आपला मोठा सोन्या, बैलगाडी क्षेत्रातला वस्ताद, मोठ्या लक्षानंतर वस्ताद कोण तर आपला मोठा सोन्या मित्रांनो. आपलं भाग्य आहे की आपल्याला पाहिजे तेव्हा मोठा सोन्याला बघायला यायला भेटतं गोठ्यावर. आणि असे खूप जण आहेत की त्यांना मोठा सोन्याला बघता येत नाही, ते व्हिडिओमध्येच बघतात. पण आपलं भाग्य आहे मित्रांनो, माझं भाग्य आहे की मला एनी टाईम कधीही सोन्याच्या गोठ्यावर येता येतं आणि सोन्याला बघता येतं. जयेशदादा सांगतात ना मित्रांनो, खूप असे पब्लिक आहे की त्यांनी सोन्यानी रिटायरमेंट घेतली म्हणून बैलगाडी क्षेत्रात शर्यती बघायला जाणं पण बंद केलं मित्रांनो. एवढा जीव आहे सगळ्यांचा आपल्या मोठ्या सोन्यावर. हा बघा, हा नुसता मला चोळायला सांगतो मित्रांनो. थांब जरा, चोलतो थांब. बघा आपला सोन्या, काय तर लिहिलेलं, हां sonya 5050 लिहिलेलं. कारण सोन्या ना मित्रांनो सेलिब्रिटी आहे. जसं मोठ्या मोठ्या हिरो लोकांना कोणत्या कार्यक्रमात बोलवतात ना, तसा आपला सोन्या आहे. प्रत्येक कार्यक्रम असो, हळदी असो, बर्थडे असो, काही असो, लग्न असो, सोन्याला मित्रांनो बोलवतातच बोलवतात. आणि फुल सजावट करून येतात सोन्याला मित्रांनो. आणि सजावट पण एक नंबर करतात का मित्रांनो. पेंटर आहे ना तो, त्याचं मला नाव ना माहिती, एवढी सुंदर पेंटिंग करतो ना मित्रांनो. तुम्ही सोन्याचे पोस्ट बघितलेच असतील, एवढं भारी लिहिलं जातं ना प्रत्येक वेळेस सोन्यावर, एक नंबर लिहितात. मस्त डिझाईन वगैरे काढतात सोन्याला. आणि तसं केलं ना सोन्या पण एवढा उठून दिसतो ना मित्रांनो, एक नंबर दिसतो. हे बघ, तो बघा या वाघाची नजर बघा, या वाघाची नजर बघा. पाखऱ्या ये ये ये. आपल्याला उज्जैनकडे पण जायचं मित्रांनो. उज्जैनची पण हाईट मस्त, जेव्हा येतो ना तेव्हा असा तब्येत आणि हाईट वाढलेली दिसते उज्जैनची पण. उज्जैन आहे त्या साईडला पाठच्या गोट्यात, गौरीजवळ बसवला आहे, गाईजवळ, त्याच्या आईजवळ आहे तो. पण त्याच्याकडे पण जाणार आहे. पण म्हटलं पहिले आपल्या देवाचं दर्शन घेऊ, म्हणून पहिले सोन्याकडे आलो. बघा सोन्याकडे आलो बोललो तर नजर बघा मित्रांनो, कशी नजर आहे. देवाकडे आलो बोललो सोन्याकडे तर लगेच भाई बघायला लागला आपल्याकडे. त्याला पण कळतं, फक्त एवढंच की बोलता येत नाही, पण सोन्याला सगळं कळतं हा मित्रांनो. सोन्या, हे सोन्या, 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 ए सोन्या ये, सोन्या ये. टाप नाही घातले मित्रांनो, जरा आपल्याला भीती आहे.
सोन्या नको. तुझा काय चाललंय पाखऱ्या? तुझी आता तब्येत बरी झाली ना? तुझी तब्येत आता बरी झाली ना? मग तू लगेच मला त्रास देतं. ये मग. ए सोनू, ए सोन्या, काय करतो बेटा? सोन्या, जाऊ तुझ्या पोराला घेऊन जाऊ, उज्जैनला घेऊन जाऊ आम्हाला. आमच्या घरी नेऊ का उज्जैनला? नेऊ? ए सोन्या, बस चल खाली, बस चल सोन्या, बस खाली बस चल. ए सोन्या, सोन्या, सोन्याची नजर बघ की आपल्याकडेच आहे. पाखऱ्या बघा, पाखऱ्या बघ लागे कसा बघतोय बघा मित्रांनो. आता पाखऱ्या, पाखऱ्या ये, ये पाखऱ्या ये. आला ये, नुसता चोलाला सांगतो. ऐ सोन्या, काय करतो सोन्या? सोन्या, ऐ सोन्या. थांबा मित्रांनो, आज मी तुम्हाला पाय दाखवायलाच विसरलो, कारण तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सोन्याचा पाय आणि गाठ दाखवतच असतो. हे बघा, आता नाही उचलत जास्त पाय. ती बघा, ती गाठ हो ना, ती पण पहिल्यापेक्षा कमी आहे, पण तेवढा त्रास नाही देत ती आता गाठ, कारण सोन्याचं वजन कमी केलं ना. हे बघा, नाही तर पाय कसा उचलून धरायचा तो, आता नाही एवढा धरत बघा. वजन पण सोन्याचं कमी केलं, तब्येत जरा कमी केली ना, त्याच्यामुळे एवढा नाही होते त्याला त्रास, पण पळवणं कमी केले. ऐ सोन्या, पाखरी आहे ही, पाखरी आहे. मी चोलणारच नाही, मी चोलणारच नाही. हां ये मग, चल चोलता चल, चोलता चल, ये ये सोन्या. तुला चोलू पण भीती वाटते ना बाबा, तुला टाप नाही लावली. तुला टाप नाही लावली ना सोन्या मी. टाप असते तर तुला नक्की चोलला असता मी. आपल्याला पण आवडतं सोन्या तुला हात लावायला, पण तुला टाप नाही लावली ना तर तुझ्या जवळ यायला पण भीती वाटतं. पाखऱ्या बस रे. नाही आता बस बस बस, नाही नाही. हे बघा याची तलमल बघा, याची तलमल बघा, चोलाला सांगतो बघा, याची तलमल बघा. बस सोन्या, बसतोय खाली.
मी चोलणार नाही पाखऱ्या, बस झाला, जा. मी चाललो आता उज्जैनकडं. पाखऱ्या आता फिट झालेला मित्रांनो. चला मित्रांनो, उज्जैनजवळ जाऊया आपण. 2-4 मिनटं उज्जैनजवळ बसू. बघा मित्रांनो, आलेले उज्जैनजवळ. आता याचे नखरे चालू होतील बघा लगेच. ही गौरी, चल ये, कुस्ती केली ये. खाऊ नको, चल बस झाला. ये इकडे चल, ये उज्जैन, ये चल उज्जैन, ये मस्ती करू ये ये. अरे पब्लिकला तुला मस्ती करताना बघायला आवडतं. ये ये लवकर चल, कुस्ती केली माझ्याशी. पब्लिकला आवडतं तू कुस्ती केलते तेव्हा. ये चल, हा ये, ये इकडे चल. अरे वा, ये. काय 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 काय, ये रे बाबू, ये ये उज्जैन. उज्जैन तुला जाम जण चावा बोलतान, उज्जैन बोलतान. मस्ती नको करू अगं, चोलतो मी, गपचूप बस. कलर बदली होत चालले बघा मित्रांनो, आता सफेद होत चालले, लालसर होता. खूप जण कमेंट करत होती ना झाल्या झाल्या की लाल कसा झाला. बघा मित्रांनो, कलर बदली होत चालले आता. बघा, बारीक बारीक शिंग. हे गौरी, छे रशी नको खाऊ. घे कर बाबा मस्ती घे. हे बघा चालू झाला बघा मित्रांनो, चालू झाला बघा आता. चल चल चल.
ई बाबू, ई बाबू.
काय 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 बाबू? घे. ची बस ना बाबू बस. छी छी, तोच तर ना आंघोळ करायला लावशील आता घरी जाऊन. ए बाबू बस, गंदा.
गंदा या दा. बस ना बाबू.
ऊस खाते, पेंडा खातं, सगळं खाल्ला.
मग चपाती थंडी झाली तर? बाबा बघितला, ऐकला का मित्रांनो? चपाती पाहिजे, गरमच पाहिजे उज्जैनला. बिस्किटा, ऊस, चपाती पण लागतं बोलते, पण गरमच लागते. थंडी झाली तर काहीच नाही. काय रे,
व्हिडिओ चालू माझा आवाज.
काय रे, आतापासूनच एवढं लाड? हा बिस्किटा पण.
वहिनी कल्ली का हमरं? जय दादाची बायको ना?
हा.
कल्ली का हमरं? सांगत हे इकडं म्हणा खायला दे.
ओळख झाली म्हणजे लगेच. ये ना बाबू. मित्रांनो, गोठ्यातून दोघांना बाहेर काढलेलं आहे थोडा संध्याकाळचा ऊन खाण्यासाठी. याची नजर तर डेंजरच आहे. चला, पाखरे आता एकदम फिट झालेला आहे, तर आपण पण घरी निघूया. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.